नमस्कार. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा तुमच्यावरती विश्वास ठेवला होता मी, पण तुम्ही काय केलं, तुम्ही विश्वासघात केलात. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नंदिनी मी स्वतः सांगतोय तुला, माझ्यावरती विश्वास ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा पार्थ नंदिनीला बोलतो, नंदिनी शांत हो, नंदिनी काय झालंय तुम्हाला, असं का वागताय तुम्ही? त्यावेळेला नंदिनी बोलते, मग काय करू, मलाच कळत नाही, मलाच समजत नाही की कसं वागावं ते. पण खरं सांगायचं तर यांनीसुद्धा समजून घेतलं पाहिजे, पण यांना मात्र कळतच नाही. खरं सांगायचं तर मलाच आता सगळ्या गोष्टीचा कंटाळा आलाय, समजतच नाही आहे की काय करावं ते. पण आता मात्र सगळंच संपलं, काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेवढ्यात मात्र तिथे रम्या आलेली असते आणि रम्या मोठ्याने बोलते, काय झालं नंदिनी, केवढ्या मोठमोठ्याने ओरडतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, रम्या झालं का समाधान तुझं? अगं स्वतः प्लॅन आखतेस आणि स्वतःच गायब असतेस. रम्या तू असं कसं काय करू शकतेस? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच रम्या बोलते, नंदिनी म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, रम्या एवढं समजण्या एवढी तू मूर्ख नाहीस, मला सगळं काही माहिती आहे रम्या, तू कशी आहेस ती. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही, एक नंबरची खोटारडी आहेस तू, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाहीच. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडचिड करत असते आणि रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता कोणत्याच विषयावर मला बोलायचं नाही, मला सगळं काही समजून चुकलंय, काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरतीच येता. त्यावेळेला पार्थचा राग अनावर होतो आणि पार्थ सटासट रम्याच्या कानाखाली मारतो आणि रम्याला बोलतो, रम्या तुझ्याकडून अपेक्षाच नव्हती, तू असं वागताना बोलताना विचार का करत नाहीस? त्यावेळेला मात्र रम्या खूपच चिडलेली असते आणि रम्याला खूपच राग आलेला असतो आणि रम्या मोठ्याने ओरडते, पार्थ तू माझ्या कानाखाली मारलीस माझ्या? पार्थ अरे जरा विचार करायचा ना, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला पार्थ बोलतो, रम्या तसं म्हणायला गेलं तर मला सुद्धा तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू जे वागतेस ते योग्य आणि आम्ही जर का वागलो तर ते चुकीचं. काही सांगायचं तरीसुद्धा मला तुझी ही गोष्ट पटलेलीच नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छाच नाही.
त्यावेळेला मात्र रम्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला मात्र रम्या मोठ्याने बोलते, पुरे, आता सर्वच गोष्टी समाप्त झाल्या. काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सिद्ध करू शकते. त्यावेळेला मात्र पार्थ बोलतो, बस झालं, आता एकच गोष्ट लक्षात ठेव, आमच्या आयुष्यात जर का लुडबुड करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र तुझी अवस्था काय करेन ते तुलाही कळणार नाही. त्यावेळेला मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, पुरे, आता मला या सर्वच गोष्टी माहिती नाहीत आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा विचारसुद्धा करायचा नाही. खरं सांगायचं तर रम्या, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू अशी का वागलीस तेच मला कळत नाही. त्यावेळेला रम्या खूपच चिडचिड करत असते आणि रम्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रम्या मोठ्याने बोलते, पुरे, आता जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे ना, मग तुम्हाला जो काही विचार करायचा असेल तो करा, मला काही एक फरक पडत नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, चल चालती पड. आणखीन एक गोष्ट शेवटची सांगतो रमा रम्या, उद्यापासून ऑफिसमध्ये यायचं नाहीस. तेव्हा रम्या बोलते, पार्थ अरे असं काय करतोस, एवढी मोठी शिक्षा तू मला का देतोयस? पार्थ अरे जरा विचार कर, मी काही मुद्दामून केलेलं नाही. पार्थ तुझ्या अशा वागण्यामुळे मला खूपच त्रास होतोय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ तुमचा निर्णय योग्य आहे. या मुलीला जर का धडा शिकवायचा असेल तर हा निर्णयच योग्य आहे. प्लीज पार्थ, तुम्ही तुमच्या निर्णयावरून अजिबात हटू नका. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, अजिबात नाही, मी माझ्या निर्णयावरून हटण्याचा प्रश्नच येत नाही. आता तर एक गोष्ट मला कळूनच चुकले, काही झालं तरीसुद्धा मी मी अगदी शांतपणे कोणाचं काहीच ऐकणार नाही आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही मी नीट करणारच. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला वसू आत्या म्हणते, काय चाललंय पार्थ तुझं, अरे काय केलंय काय तिने? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, वसू आत्या सगळं करून सवरून नामानिराळ राहायचं हे चुकीचं करतेस. वसू आत्या आम्हाला कळत नाही का तू काय वागतेस ते? खरं सांगायचं तर तुझं वागणं चुकीचं आहे हे तू लक्षात ठेव आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र वसू आत्या खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. वसू आत्या मोठ्याने बोलते, आता तर मला काहीच ऐकायचं नाही, मला सगळं काही समजून चुकलंय. खरं सांगायचं तर मला आता सगळं काही कळलंय, पण मी शांत बसते ते फक्त आणि फक्त रम्यामुळे. त्यावेळेला लगेच वसू आत्याला पार्थ बोलतो, पुरे झालं वसू आत्या, पुरे झालं. आता सगळ्याच गोष्टीचा विचार करा आणि लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी सॉल्व करा. त्यावेळेला पार्थ रम्याला बोलतो, रम्या काही झालं तरीसुद्धा तुला आता माझ्या आयुष्यातून दूर व्हायचंच आहे आणि मी तुला माझ्या आयुष्यातून दूर करणार म्हणजे करणारच. मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. आत्ताच्या आता तू माझ्या आयुष्यातून चालती हो आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र रम्या खूपच घाबरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. रम्या खूपच चिडचिड करत. त्यावेळेला पार्थ बोलतो, ही जी चिडचिड आहे ना ती दुसऱ्या कोणावरती तरी जाऊन कर, माझ्याशी या चिडचिडीचा काहीच प्रयत्न करू नकोस, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा ही तुझी चिडचिड काहीच कामी येणार नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव रम्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि स्वतः पार्थ धक्के मारत रम्याला घराबाहेर हकलतो आणि रम्याला बोलतो, माझ्या संसारामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नकोस. अगं हा सगळा प्लॅन रचून तू काय सिद्ध करणार होतीस? एकच गोष्ट लक्षात ठेव रम्या, कितीही काही झालं ना तरीसुद्धा काव्याला तू माझ्यापासून दूर करणार नाहीस आणि तू माझ्या आयुष्यात कधीच येणार नाही. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो आणि रम्या खूपच चिडचिड करत असते. रम्या मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी नीट काय ते बोलायचंच आहे. पण खरं सांगायचं तर मला आता या विषयावर वाद नको. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्थचा निर्णय योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.